बेंदूर हा महाराष्ट्रातील शेतकरी समाजात साजरा होणारा एक पारंपरिक सण आहे. हा सण प्रामुख्याने बैल आणि जनावरांच्या सन्मानासाठी असतो. महाराष्ट्राच्या काही भागात तो पोळा म्हणूनही ओळखला जातो. बेंदूर हा श्रावण महिन्यात पावसाळ्यातील शेतीच्या कामात बैलांनी दिलेल्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. बैल हे शेतकऱ्यांचे जीवनसाथी असतात. नांगरणी, पेरणी, ओढणी, गाडागाडी अशा अनेक कामांत ते मदत करतात. म्हणून बेंदूरच्या दिवशी त्यांना विश्रांती देऊन त्यांचा सन्मान केला जातो. या दिवशी सकाळपासूनच गावात उत्साहाचे वातावरण असते. बैलांना, गायींना, म्हशींना छान अंघोळ घालतात. त्यांना रंगीबेरंगी कपडे, मोरपीस, माळा, गळ्यात घंटा घालून सजवले जाते. बैलांच्या शिंगांना रंग लावून त्यांना आकर्षक बनवले जाते. शेतकरी घराघरांतून गोड पदार्थ, गूळ भाकरी, पुरणपोळी, भजी तयार करतात. बैलांना गोड चारा, गूळ, हरभरा, मूग, भात यांचा नैवेद्य अर्पण केला जातो. दुपारी किंवा संध्याकाळी गावातील लोक एकत्र येतात. सजवलेले बैल मिरवणुकीत भाग घेतात. काही ठिकाणी बैलगाड्यांची शर्यत किंवा पारंपरिक खेळ आयोजित केले जातात. बेंदूर सणाची उत्पत्ती शेतीच्या जीवनाशी जोडलेली आहे. पावसाळ्यातील महत्त्वाच्या शेतीच्या टप्प्यानंतर हा सण येतो. हा सण शेतकऱ्यांना आणि जनावरांना विश्रांती देण्याचा आणि आनंद साजरा करण्याचा दिवस असतो. या दिवशी बैलांच्या कपाळावर कुंकवाचा टिळा लावला जातो, हार घालतात आणि त्यांना प्रेमाने थोपटले जाते. लोक बैलांच्या अंगावरून हात फिरवून त्यांचा आशीर्वाद घेतात. बेंदूर केवळ जनावरांचा सण नसून तो माणूस आणि प्राणी यांच्या नात्याची, मैत्रीची आणि परस्परावलंबनाची आठवण करून देतो. हा दिवस आपल्याला निसर्गाशी सुसंवाद राखण्याचा आणि उपकार मानण्याचा संदेश देतो. गावागावात बेंदूर हा आनंद, उत्सव आणि एकत्रितपणाचा दिवस असतो. मुलं, तरुण, वयोवृद्ध सगळे मिळून हा सण साजरा करतात.